अरे महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन पायाची सलामी झाली पाहिजे. पण कशी झाली पाहिजे? आहो शिवनेरीवर शुभ जन्मना आधी राजांचा अधिपती, की साऱ्या राजांचा अधिपती. ए सोन्या, सलामी कशी? अरे दैवत छत्रपती ना बसतो, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना मस्त दैवत छत्रपती. शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, राजांचा अधिपती. अरे दैवत छत्रपती ना दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना दैवत छत्रपती. बास रे सोन्या, की बघा गडबड नाही झाली पाहिजे बघा. की बघा म्हणून काय सांगितलंय की डोंगर चावळे आणि सागराचं मीठ, डोंगर चावळे आणि सागराचं मीठ, अरे निघत होतंय समुद्राशी, तुम्हीच झाडे आम्हीच पक्षी, आलो याच रसिकाच्या चरणाशी. ए सोन्या, अरे बघा गडबड नाही झाली पाहिजे. चारही पाहिजे कसं? अरे म्हाताऱ्या माणसाने कसं? अग नाचू किती बाई, नाचू किती बाई, कंबर लचकली. क्या बात है? नाचू किती बाई, नाचू किती बाई, कंबर लचकली. अरे जाता जाता बाई येत नाही जोडवी घरी, बाई माझी जोडवी घरी. नाचू किती बाई, नाचू किती बाई, कंबर लचकली. क्या बात है? हा. ए सोन्या, की बघा म्हणून काय सांगितले की प्रत्येक माणसाला कलेचा गंध पाहिजे, प्रत्येक माणसाला हा कलेचा गंध पाहिजे. अमोल शेठ, जाईल त्या गावात सोन्याचा राडा झाला पाहिजे, पण एकदा हानिक बनलेला पुढच्या पायाने चॅलेंज झाले पाहिजे. पण चॅलेंज कसं झालं पाहिजे? ए सोन्या, एकदा कसं झालं पाहिजे की सोन्या मोन्याचा मालक आहे अमोल भैया. अरे हाय तो माणूस भला. की सोन्या मोन्याचा मालक अमोल भैया, अरे हाय तो माणूस भला. पण एकदा गती कशी लागली पाहिजे, कशी? ज्याच्या सोन्याच्या उडी बघा बघा सारं पब्लिक झाले. ज्याच्या सोन्याच्या उडी बघा बघा सारं पब्लिक झाले. अरे वाढदिवसाला किती काय काय न्यावं आता कळेना काही मला. अरे वाढदिवसाला किती काय काय न्यावं आता कळेना काही मला. ए सोन्या, अरे बघा चौरंग घ्यायचंय बरं काय साहिल शेठ, याच मैदानात चौरंग घ्यायचा बरं काय, की आपल्या मालकाचं नाव आपल्या गावाचं नाव घेऊन जायचंय सोन्या. अरे मोकळं बघा काम कसं झालं पाहिजे, चारी पायने काम कसं झालं पाहिजे. हा. की बघा गडबड नाही झालं पाहिजे. मोकळं काम कशाला म्हणायचं? मालकाने घोड्याला हात पण लावायचा नाही, मालकाने घोड्याला हात पण लावायचा नाही. हलगीवाल्याने सांगायचं आणि सोन्याने ऐकायचं. ए सोन्या, अरे बघा मोकळं चारी काम कसं? मनाच्या धुंदीत लहरीत येना, जगे साधने ना. मनाच्या धुंदीत लहरीत येना, जगे साधने ना. मनाच्या धुंदीत लहरीत येना, जगे साधने हे ना. ए सोन्या, की बघा होते काय सांगितले की चार माणसात उठावं बसावं चालावं लागतं. आणि भला भला किती असला तरी त्याला मात्र बायकोच्या मोहर मात्र झुलावं लागतं. ए सोन्या, एकदा तीन पायाची लंगडी झाली पाहिजे. लंगडी कशाला म्हणायची? एकदा जाग्यावर तीन पायाची लंगडी झाली पाहिजे. पण एकदा कशी झाली पाहिजे, कशी? अरे आवड मला ज्या चिंदक्याला आवड मला जास्त आवड मला जास्त. ए सोन्या, अरे बघा, गडबड नाही झाली पाहिजे बघा. की बघा, म्हणून काय सांगितलंय की पुण्यामध्ये आहे शनिवारवाडा आणि सातारमध्ये आहे राजवाडा. की पुण्यामध्ये आहे शनिवारवाडा आणि सातारमध्ये आहे राजवाडा. आणि ह्याच मैदानात घातलाय फक्त अमोल पैलवान ढेबेवाडीकर यांच्या महाराष्ट्र केसरी सोन्याचा राडा. पण राडा कशाला म्हणायचा सोन्या? राडा कशाला म्हणायचा? की बघा, गडबड नाही झाली पाहिजे, पण कशी झाली पाहिजे? एकदा बदल्यावर जायच्या आधी काय झालं पाहिजे? एकदा बघा उडी झाली पाहिजे, पण कशी? आर्गन मास्तर, थोडीशी या गाण्यावर जरा बॅकग्राऊंड द्यायचं बरं काय. क्या बात आहे. एकदा बघा उडी झाली पाहिजे, पण कशी? असं दहा दहा नंबरचं सरकार, पंढरी फडके किंगमेकर. असं दहा दहा नंबरचे सरकार, पंढरी फडके किंगमेकर. म्हणतो भेटेल जवानी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. म्हणतो भेटेल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. म्हणतो भेटेल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात.
अरे रेकॉर्ड ब्रेकर केलं हे छान आबा बबुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेकर केलं हे छान आबा बबुलच्या गुन्ह्यात. ए सोन्या, अरे बघा, गडबड नाही झाली पाहिजे. अरे नाश्त्याचं नाव नाश्त्याची झालं. बस, कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो.